नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम कुण्या राजाची घराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मृण्मयी ही आपल्या कॉलेजवर ऑफिसमध्ये येते आणि तिला कबीरने जे काही सांगितलेले असतात की मला अर्जंटली एक कॉल आल्यामुळे जावे लागते, त्यामुळे तू प्लीज रिक्षाने जा. तर मृण्मयीने विचारलेले असते की असले कोणते इतके अर्जंट काम आहे आणि I hope गुंजाशी रिलेटेड नाही का? तेव्हा कबीर हो बोललेला असतो आणि मृण्मयीचा जो गैरसमज झालेला असतो की उमेर हा गुंजाला गाडीवरून घेऊन गेलेला असतो, परंतु ती कबीरची बाईक असते. तर मृण्मयीला वाटते की कबीर आणि गुंजाच एकमेकांसोबत होते. मृण्मयीला खूप टेन्शन येते त्या सर्व विचाराने. तेवढ्यात तेथे मृण्मयीच्या ज्या दुसऱ्या टीचर असतात तर त्या येतात आणि मृण्मयीला म्हणतात की अगं, लग्नानंतर तर मी प्रत्येक तीन महिने सुट्टी टाकली होती, परंतु तू इतक्या लवकर जॉईन का केले? नुकतेच तुझे लग्न झाले. मृण्मयी थोडीशी अपसेट असते आणि ती म्हणते की जरा परीक्षा लवकर जवळ आली, त्यामुळे जरा मी लवकरच जॉईन केले. तर ती मैत्रीण विचारते की अगं मृण्मयी, जरा अपसेट दिसते, काय झाले? तुझ्या आणि कबीरचे अजून संगीत आणि मान ते सुरूच आहे वाटते. तेव्हा मृण्मयी रागावते, संगीत नाटकं वगैरे सर्व काही आता बंद झाले, तुम्ही तुमचे काम करा असे सांगते. तर त्या म्हणतात की तुम्ही चिडतात म्हणजे नक्की तुमच्या दोघांमध्ये काहीतरी झाले असणार. तुमच्यात जर काही छान चालले असते तर तू इतक्या लवकर कामावर जॉईन झाली नसती. तर मृण्मयी त्या टीचरकडे रागाने पाहत असते. तर त्या टीचर म्हणतात की अगं, इतक्या रागाने का पाहते, मी तुझ्या काळजीपोटीच हे सर्व बोलते. आणि त्या दिवशी मी कबीरच्याच पेपरमध्ये एक बातमी वाचली की एक कोपरमध्ये एका माणसाला त्याच्या बायकोने मोलकरणीबरोबर रंगेहात पकडले. तेव्हा मृण्मयी खूप घाबरते आणि विचारते की मग काय झाले? तेव्हा टीचर सांगू लागतात की अगं काय होणार, डबल मर्डर. तेव्हा त्या टीचरला पुन्हा हसू येते आणि खरंच मी तुझी गंमत केली, कबीर खरंच खूप चांगला आहे आणि दिसायला सुद्धा खूप छान आहे. पल्लवी पुन्हा म्हणते की अगं दिसायला सुंदर आणि स्वभावाने सुद्धा, तर बाईला घालवण्यासाठी किती वेळ लागणार? तेव्हा मृण्मयीला राग येतो आणि ती म्हणते की पल्लवी, तो नवरा आहे माझा. तेव्हा पल्लवी म्हणते की अगं मी म्हणूनच तुला समजावून सांगते की तू त्याला हर्ट करत जाऊ नको, एकदा नवरा हाताच्या बाहेर गेला तर त्याला परत आणणे खरंच मुश्किल होते आणि कबीरसारखा जर माझा नवरा असता तर मी त्याला कोंडून ठेवले असते. पुरुषांचं काय, बाईच्या बाबतीत तो मातीचा ओला घडा, कधी पाघळेल कधी नरमेल काहीच सांगता येत नाही. तेव्हा पल्लवी मुद्दाम मृण्मयीला चिडवण्यासाठी म्हणते की परवा मी कबीरच्या सत्काराची बातमीसुद्धा वाचली आणि फोटोसुद्धा पाहिला आणि फोटोतली ती तीच मुलगी आहे ना गं जी तुमच्याकडे काम करते, आणि तुझ्या लग्नाच्या वेळेस एंगेजमेंटच्या वेळेस मी तिला पाहिलं, सारखं ती सर्वांच्या पुढे पुढे करत होतीस. तेव्हा मृण्मयीला पुन्हा ते क्षण आठवतात की लग्न लागल्यानंतर कबीर हा गुंजाचा पदर विझवण्यासाठी कसा धावत गेला होता आणि कबीरने चक्क लग्नाचा हनीमूनसुद्धा कॅन्सल केला होता, तो पण गुंजासाठी.
गुंजाच्या सत्काराचे सुद्धा तिला क्षण आठवून आणखीन टेन्शन येते. तर पल्लवी म्हणते की चल आता मी जाते, कारण कॉलेजच्या फेस्टिवलच्या समारंभाची तयारीसुद्धा करायची. तेव्हा पल्लवी बाहेर जाते. तेव्हा मात्र मृण्मयीला प्रत्येक पल्लवीच्या बोलण्याचं विचार येतो आणि कबीर आणि गुंजा यांचे एकमेकांसोबतचे सर्व क्षण तिला आठवून खूप टेन्शन येते. तेव्हा मृण्मयी आपले रडत जे असलेले डोळे पुसते आणि कबीर तर घरी गेला नसेल ना, मग घरी जाऊ की नको हाच विचार करत असते. त्यानंतर इकडे उमेर हा बाहेरच बसतो. तर गुंजा त्याच्यासाठी पाणी घेऊन येते. तर उमेर म्हणतो की गुंजा इथून पुढे जरा जपूनच राहत जा, असा कोणावरही विश्वास ठेवणे खरंच खूप रिस्क आहे. आज म्हणता म्हणता काय झाले असते. तेव्हा गुंजा म्हणते की अहो पण मी माझ्या मर्जीने गेलेच नव्हते, मला माहितीसुद्धा नव्हते की इंटरव्ह्यूसाठी जायचे. तर उमेर म्हणतो की असं कुणाच्या बाबतीत तडकाफडकी निर्णय घेऊ शकत नाही. तेव्हा गुंजा म्हणते की व्हायच्या गोष्टी ह्या होतच असतात. आणि तेवढ्यात रिक्षामधून कबीर आणि मधू घरी येतात. तेव्हा मधू रिक्षामधून खाली उतरते आणि रागाने गुंजाकडे पाहत ती घरामध्ये निघून जाते. तेव्हा उमेरला सुद्धा राग आलेला असतो आणि तो कबीरला म्हणतो की चल आता बिरादर मी निघतो. तेव्हा कबीर उमेरला thanks बोलतो. तर उमेर तेथून निघून जातो. तर कबीर गुंजाकडे पाहत असतो आणि गुंजाही रडतच कबीरकडे. तर कबीर काही उत्तर न देता आतमध्ये जायला निघतो. तर गुंजाही साहेबा असे बोलून कबीरला थांबवते आणि कबीरला म्हणते की मला तुमच्याशी खूप रडत असते आणि आतमध्ये कबीर तिला हाताला धरून घेऊन येतो आणि तिचा हात हातामध्ये घेऊन गुंजा तू काळजी करू नकोस, मी तुला कधीही एकटीला पडून देणार नाही, मी कायम तुझ्यासोबत आहे, तुला काही होणार नाही असे बोलून तो गुंजाला समजावतो. तेव्हा गुंजा म्हणते की हो, तुमच्यावरच भरोसा ठेवून मी इकडे आले होते आणि तुमच्याशिवाय माझं या घरामध्ये कोणीच नाही. तेव्हा कबीर गुंजाला जवळ घेत तिच्या गालाला हात लावत म्हणतो की माझ्याशिवाय तुला अजून कुणाची गरज आहे का? तेव्हा गुंजाही कबीरकडे पाहत असते. तेव्हा कबीर आपल्या दोन्ही हाताने गुंजाच्या डोळ्यातील पाणी पुसून गुंजाला म्हणतो की तुझ्या डोळ्यामध्ये मी असे पाणी नाही बघू शकत आणि गुंजाच्या कपाळाचा किस घेतो. मात्र हे सर्व काही मृण्मयीचं स्वप्न असते आणि ती रिक्षातून घरी येत असते आणि तिला धक्काच बसतो. मृण्मयी विचार करते की असे विचार माझ्या डोक्यामध्ये काय येत असेल आणि कबीर माझ्याशी असे वागू शकत नाही. त्यानंतर इकडे कबीर आणि गुंजा बोलण्यासाठी गच्चीवर आलेले असतात. विचारतो की अगं गुंजा काय झाले, इतके अस्वस्थ का आहे तू? तेव्हा गुंजाला मात्र मधू तिच्याबरोबर असे का वागत असेल हे सर्व आठवते. तर कबीर विचारतो की गुंजा काय झाले, आज जे काही घडले त्याने तू घाबरलीस का? तेव्हा गुंजा म्हणते की साहेबा मी तुमच्यापुढे पाया पडते, परंतु जे काही सांगायचे असेल ते मला खरे सांगा. तेव्हा कबीर विचारतो की अगं नेमकं तुला काय सांगायचे? तेव्हा गुंजा म्हणते की काल तुम्ही मला म्हटलात की तुला तुझ्या पायावर उभे राहावे लागेल आणि आज मला आई इंटरव्ह्यूसाठी का घेऊन गेला होतात, नेमकं हे सर्व काय सुरू आहे? कबीरला काय उत्तर द्यावे ते समजत नाही. तर गुंजा म्हणते की साहेबा मला खरे खरे सांगा की आईंना आपल्या लग्नाबद्दल समजले की काय?
तर इकडे रिक्षामधून येताना मृण्मयीला खूप टेन्शन येते, रडतच ती रेशीमला फोन लावते. तेव्हा मृण्मयी म्हणते की रेशीम मला सांग की गुंजा कुठे आहे? तेव्हा रेशीम म्हणते की अगं काही विचारू नको, काकू गुंजाला जिकडे इंटरव्ह्यूसाठी घेऊन गेली होती तिकडे खूप मोठा गोंधळ झाला. तेव्हा रेशीम सांगायला लागते. तर मृण्मयी म्हणते की रेशीम मला ते ऐकण्यासाठी इंटरेस्ट नाही, मला फक्त इतके सांग की गुंजा कुठे आहे. तर रेशीम म्हणते की आहे घरात, हे काम आहे का तिच्याकडे? तेव्हा मृण्मयी विचारते की कबीर कुठे आहे? रेशीम म्हणते की तो सुद्धा घरातच आहे आणि तुझं काही काम आहे का? मृण्मयी म्हणते की अगं घरात आहे पण कुठे? रेशीम म्हणते की अगं कुठे आहे म्हणजे तो त्याच्या रूममध्येच असेल. तेव्हा मृण्मयी म्हणते की अगं असेल काय असेल, तू चेक कर आणि मला सांग की तो नक्की कुठे आहे. रेशीम म्हणते की थांब मी त्याच्या रूममध्ये चेक करून येते. तर रेशीम येत असते. तर मृण्मयीला खूप टेन्शन येत असते. त्यानंतर इकडे गुंजा तोच प्रश्न कबीरला विचारत असते की नेमकं असे काय झाले असणार, आपल्या लग्नाबद्दल आईंना समजले की काय? तेव्हा कबीरला मधुने त्याला विचारलेले आठवते की तुझ्यात आणि गुंजामध्ये नेमकं काय नातं आहे आणि कबीरने जे सांगितलेले असते की नवरा बायकोचं नातं ते सर्व त्याला आठवते. गुंजा म्हणते की साहेबा मला खरे सांगा, जर सांगितले नाही तर माझ्या काळजाची धडधड वाढते. तेव्हा कबीर मनात म्हणतो की गुंजा तुला जर खरे सांगितले की, की तू येथे थांबणार सुद्धा नाही, कारण मी तुला ओळखतो. गुंजा पुन्हा कबीरला विचारते की साहेबा मला खरे सांगे की या घराला माझं ओझं वाटायला लागले का? त्यानंतर इकडे मृण्मयी रेशीमला विचारते की अगं काय झाले, कबीर आहे का रूममध्ये? तर रेशीम म्हणते की अगं शोधते मी अजून, तो दिसत नाही, परंतु त्याचे शूज मात्र येथेच आहे, रूममध्ये तर तो नाही आणि घरामध्ये सुद्धा कुठेच नाही, काकूच्या रूममध्ये सुद्धा नाही. तेव्हा मृण्मयीला टेन्शन येते आणि शूज तर घरात आहे, मग कबीर कुठे गेला असेल, कुठे बाहेर दुकानात वगैरे काही गेला असेल का असा विचार करते. तर ऋषी म्हणते मृण्मयी बोल ना. तर मृण्मयी म्हणते की एक काम कर की तू गुंजाला फोन नेऊन दे. तेव्हा ऋषी म्हणते की एक मिनिट, आणि रेशीम गुंजाच्या रूममध्ये येते तर गुंजासुद्धा तेथे नसते. रेशीम आवाज देत असते आणि मृण्मयीला म्हणते की ती तिच्या रूममध्ये सुद्धा नाही, मी जरा किचनमध्ये पाहून येते. तेव्हा रेशीम किचनमध्ये येते तर तेथे सुद्धा गुंजा नसते आणि मृण्मयीला सांगते की ती किचनमध्ये सुद्धा नाही, आल्या आल्या ती कामाला लागत असते, नेमकं कुठे गेली माहिती नाही. तेव्हा मृण्मयीला आणखीन टेन्शन येते आणि कबीर गुंजा एकत्र तर नसतील ना, दोघे सुद्धा एकाच वेळेस कसे गायब झाले? तेव्हा रेशीम विचारते की मृण्मयी नक्की तुझ्या डोक्यामध्ये काय शिजते ग? मृण्मयी म्हणते की अगं काही नाही. रेशीम म्हणते की तू पुन्हा गुंजा आणि कबीरवर जर संशय घेत असेल तर तू पुन्हा खूप मोठी चूक करते, डोक्यातून हे फालतू विचार काढून टाक. तेव्हा मृण्मयी म्हणते की अगं माझ्या नवऱ्याबद्दलचा माझा जो काही कन्सल्ट तुला फालतू वाटतो का? तेव्हा रेशीम म्हणते की कन्सल्ट नाही, संशय.
जो कारण नसतानाही तू तुझ्या मनामध्ये तयार केलास. तेव्हा मृण्मयी म्हणते की अगं खरंच कशी आहे ग रेशीम तू, तुझ्या आणि तुझ्या नवऱ्यामध्ये जेव्हा भांडण झाले होते तेव्हा मी तुझ्या बाजूने होते, तूच कशी चुकीची आहे हे मी तुला सांगत बसले नव्हते, त्यामुळे आता फोन ठेव असे रागाने ती रेशीमला बोलते. तेव्हा मृण्मयी विचार करते की आता ते दोघे फक्त मला रंगेहात सापडायला हवे, मग मी पाहते. आणि तेवढ्यात ती सुद्धा घरी आलेली असते. रिक्षातून घाईने खाली उतरते आणि धावतच हे दोघे घरामध्ये नाही, नक्की टेरेसवर असतील म्हणून मृण्मयी लगेच टेरेसवर येऊ लागते. तर इकडे कबीर म्हणतो की गुंजा तू काही काय मल बोलते. गुंजा म्हणते की तसेच आहे आणि जर तसेच असले तर एक मिनिटसुद्धा या घरामध्ये राहणार नाही. या घरातील लोकांनी मला जीव लावले म्हणून मी या घरामध्ये राहते, चार घास मिळावे म्हणून नाही. तुम्ही जरी हे लग्न मानत नसले तरी सुद्धा मी माझ्या या नवऱ्याच्या घरामध्ये राहते, माझ्या घरच्यांसाठी राबते, सासू सासऱ्यांची सेवा करते, मोलकरीण म्हणून का असेना, आणि माझ्या घरच्याच लोकांचा माझ्यावर जर विश्वास नसेल तर मी या घरामध्ये नाही राहू शकत. एक वेळेस मला या घरामध्ये मान इज्जत नाही केली तरी चालेल, परंतु माझ्यावर जर विश्वास ठेवला नाही तर मी या घरामध्ये नाही राहू शकत, तो मला नाही सहन होणार. कबीरला तर धक्का बसतो. तर गुंजा विचारते की मला एक गोष्ट खरे सांगा की मधू आईला आपल्या लग्नाबद्दल कळले की काय? तर मृण्मयी ही मोठ्या तोऱ्यातच वर येत असते. तेव्हा कबीरला बाबळीने हात जोडून गुंजाची कायम साथ द्या, आता तुम्ही एकमेकांची सोबत आहात. हे जेव्हा कबीर आणि गुंजाचे लग्न झाले होते तेव्हा सर्व क्षण आठवतात. कबीर मनात म्हणतो की मी जर तुला खरं सांगायची किंमत जर तू येथून जाणार असली असली तर मी तुला ते सांगू शकत नाही. तू माझ्यासाठी गोळी खाल्ल्याची परतफेड मी अशी करू शकणार नाही. तेव्हा गुंजा कबीरचा हात धरते आणि आपल्या डोक्यावर ठेवून कबीरला विचारते, आणि साहेबा तुम्हाला माझी शपथ आहे की आईला आपल्या लग्नाचं कळले की काय? आणि त्याच वेळेस मृण्मयीवरून येत असताना मृण्मयीचा धक्का एका कुंडीला लागतो आणि ती कुंडी खाली पडते. तर त्या आवाजाने कबीर आणि गुंजा यांना धक्का बसतो आणि लगेच कबीर गुंजाच्या डोक्यावरील हात बाजूला काढून घेतो. तर मृण्मयी दरवाजा उघडून येते तर समोर जे पाहते तर तिला धक्काच बसतो आणि हा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये मृण्मयी ही घरातील सर्वांना एकत्र करते आणि कबीरवर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवताना, परंतु तुमचा मुलगा तुमच्या मागे काय धूळ फेकतो, काय गुळ उधळतो हे मी आज माझ्या डोळ्यांनी पाहिलंय. बायको कामावर गेली असताना घरातील मोलकरणीबरोबर हा गुलछर्रे उधळतो आणि ते पण गावभर. तेव्हा घरातील सर्वांना ते ऐकून धक्का बसतो. कबीर म्हणतो की मृण्मयी तू हे काय बोलतेस, जरा तरी लाज बाळग. तर मृण्मयी म्हणते की जे करताना तुम्हाला लाज वाटत नाही ते बोलताना मी कशाला लाज बाळगू. तेव्हा कबीर हा मृण्मयीवर हात उगारतो. गुंजाला सुद्धा खूप वाईट वाटत असते. तेव्हा पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.